आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय सत्यजित दादा यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपले मानवाधिकार फाउंडेशनच्या वतीने सन्माननीय डॉक्टर गणेशजी उमराटकर सरांना विनंती करतो, फुके सरांना विनंती करतो, आपण आदरणीय सत्यजित दादांचा सन्मान या निमित्ताने करा. चला, मी उमराटकर सरांना, फसके सरांना विनंती करतो की आपण दादांचा सन्मान करा. जोरदार टाळ्यांच्या गजरात दादांचा सत्कार करावा. जोरात टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करूया. यानंतर आता आपण मुख्य सन्मान सोहळ्याला सुरुवात करतोय. प्रथम पुरस्कारार्थी आहे सुभेदार प्रदीप चोरगे चाळके साहेबांना विनंती करतो, त्यांनी पुढे यावं. सुभेदार प्रदीप चाळके ट्रस्टच्या माध्यमातून प्रदीप चाळके सर आणि राजेशजी धामणे सर हे रत्नागिरी याबद्दल त्यांचं अभिनंदन करूया. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सामाजिक काम. त्यानंतर अभय देवाजी रंगारी, अभय देवाजी रंगारी थोडंसं फास्ट या. भंडाऱ्याचे मूळचे अभयजी कवी, लेखक आणि मुक्त पत्रकार म्हणून कवी लेखक आहे. भंडारा जिल्ह्यात प्रसिद्ध हे व्यक्तिमत्व आहे. रील्सवर इंस्टावर सुद्धा प्रसिद्ध अभयजी रंगारी यांचा हा सन्मान या ठिकाणी दादांच्या शुभ हस्ते होतो. त्यानंतर सोनाली संजय साबळे यांना विनंती करतो पुढे यावं. सोनाली संजय साबळे, चैतन्य संस्था प्रेरित तारांगणा ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ अकोले अंतर्गत महिलांसाठी विविध योजना राबवण्यामध्ये सोनाली साबळे अग्रेसर असतात. संस्थेच्या अंतर्गत जवळजवळ 18 बचत गट चालवत आहे स्वतः, त्यातून महिलांना रोजगाराच्या संधी या उपलब्ध होत आहेत. मी सोनाली साबळे यांना विनंती करतो हा सन्मान करावा. ताई पुढे या. किशोरी राम मैड, किशोरी राम मैड. त्यानंतर जयवंत सीताराम पाटील यांनी पुढे यायचंय. उषाताई दीपक गवळी यांनी पुढे यायचंय. समिता शरद मुदळे यांनी पुढे यायचंय. किशोरी राम मैड या शिर्डीच्या आहेत. स्वकष्टाने स्वमेहनतीने स्वतःचा ब्युटिशियन क्षेत्रामध्ये आपला नावलौकिक त्यांनी मिळवला आहे. अनेक महिलांना सक्षम बनवत आहेत, शिक्षण देत आहेत. अशा किशोरी मैड यांचा सन्मान होतोय. पुढे या. त्यानंतर जयवंत सीताराम पाटील सर, जयवंत पाटील सर आहेत का?
जयवंत पाटील सर ठाण्याचे यश विकास शैक्षणिक व सामाजिक संस्था भिवंडीच्या माध्यमातून त्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम यश पाटील सरांनी केलेलं आहे. जयवंत पाटील सरांनी संस्थेच्या अंतर्गत सामाजिक उपक्रम राबवण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. असे जयवंत सीताराम पाटील ठाण्याचे त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. उषाताई गवळी इकडे थांबा. उषाताई इकडे. सविता शरद कुदळे यांनी स्टेजवर येऊन थांबायचं माझ्या उजव्या बाजूला इथे. शिवाजी बाबुराव सोसे सरांना विनंती, आपण पुढे येऊन थांबा. त्यानंतर उषाताई दीपक गवळी मूळच्या साताऱ्याच्या आहेत. ममता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अंतर्गत चिमुकल्यांसाठी पाळणाघर त्या चालवतात स्वतः. सातारा येथे महिलांच्या आत्मनिर्भरतेसाठी ममता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अभिनव उपक्रम ब्युटी पार्लर कोर्सला सुरुवात त्यांनी केली. पाळणाघर चालवतात. अनेकांच्या आई जोरात टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी, खूप सुंदर काम त्यांचं. अगोदर सविता शरद कुदळे, सविता ताई कुठे? येतात, ठीक आहे. त्यानंतर श्री शिवाजी बाबुराव सोसे सर, शेडगाव तालुका संगमनेर येथे मुख्याध्यापक पदावर सर सध्या कार्यरत आहे. खेडेगावातील मुलांना शिक्षणासाठी प्रेरित करून शाळेत परसबाग फुलवण्याची ही अभिनव संकल्पना, शाळेत परसबाग फुलवण्याची ही अभिनव संकल्पना सरांनी राबवली. आणि एक शिक्षक काय करू शकतो तर कुसुलाकडे सांगतात तसं चाकावर फिरणाऱ्या मडक्याला पाण्याला भिजलेले बाबू हात लागले की धारदार मडकी घडतात, तसं शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम एक शिक्षक करतो. हे सोसे सरांनी केलेलं कार्य आहे. त्यांचंही जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. त्यानंतर प्रवीण हरिदास हांडे, प्रवीणजी हांडे आहेत का? त्यानंतर उत्तम बाळासाहेब वरपे यांनी मागे येऊन थांबायचे. श्रद्धा प्रशांत जोशी, संपत्ती शिवाजी कदम यांनी पुढे थांबायचे. सुरुवातीला प्रवीण हरिदास धांडे केडगाव अहिल्यानगर येथील रहिवासी आहेत. आदिवासी भागामध्ये जाऊन कार्य करणं फार अवघड असतं. तिथे जाऊन आरोग्य शिबिरे दरवर्षी गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, दुर्गम भागामध्ये महिलांना मोफत मेडिकल कॅम्प ते घेतात, लोकांमध्ये पर्यावरण संवर्धनासाठी मोठं काम करतात. आणि प्रवीण धांडे हे नगरच्या सामाजिक क्षेत्रात मोठं नाव आहे, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर उत्तम बाळासाहेब बर्पे, उत्तम बाळासाहेब बर्पे आहेत का? या व्यक्तिमत्व दादा सैन्यामध्ये काम केलेलं व्यक्तिमत्व आहे. MSc B.Ed, MA B.Ed शिक्षण झालं. 40 वर्ष अविरत ज्ञानदानाचं कार्य केलं. पर्यवेक्षक मुख्याध्यापक म्हणून काम केलं आणि निवृत्तीनंतर ते अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजला ज्ञानदानाचं कार्य करत आहे. एक गोष्ट खरी आहे की आपल्या मिळालेल्या मानधनावरून 1 लाख रुपयाचं रक्कम ही सैनिकाच्या स्मारकासाठी त्यांनी दान दिली आणि एवढं मोठं काम ह्या शिक्षकांनी उभं केलं आणि खूप अभिमानाची गोष्ट सगळ्यांसाठी आहे एवढं मोठं काम. श्रद्धा प्रशांत जोशी मूळच्या साताऱ्याच्या महिलांना सक्षम बनवण्यासाठी बचत गटांसाठी सबसिडी लोन देऊन त्यांना उद्योग व्यवसाय उभा करण्यास प्राधान्य देणे, स्वावलंबी महिलांनी बनावं यासाठी अविरत प्रयत्न हे श्रद्धा जोशी मॅडम यांचे सुरू आहे आणि त्यांचा हा विशेष सन्मान सातारकरांचा संगमनेरकरांच्या वतीने दादांच्या शुभ हस्ते होतोय. त्यानंतर संपत्ती शिवाजी कदम, येत आहेत का? त्यानंतर उज्ज्वला नामदेव सोनवणे, उज्ज्वला नामदेव सोनवणे, त्यानंतर दीपक गंगासा क्षत्रिय, त्यानंतर दीपाली प्रशांत कोल्हाळ, जमशेद दामिया पठाण, उज्ज्वला नामदेव सोनवणे या पुढे येतात. उज्ज्वलाताई नामदेव सोनवणे मूळच्या साताऱ्याच्या आहेत, सामाजिक कार्यकर्ता आहेत, शासकीय योजना गरिबापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्य करतात, GST सुविधा केंद्र स्वतःच आहे, त्या सुद्धा चालवतात आणि एक गृहिणी म्हणून याबरोबरच सामाजिक क्षेत्रात मोठं कार्य उज्ज्वलाताईंचं आहे, त्यांचा हा विशेष सन्मान होतोय. त्यानंतर दीपक शेठ गंगासागर क्षत्रिय टाक. संगमनेरमध्ये खेळ मांडियाला या नाटकाची निर्मिती झाली आणि त्या नाटकामध्ये खूप सगळ्या कलाकारांना संधी मिळाली. वयाची आट नसते कला सादर करायला. दीपक शेठ क्षत्रिय त्या नाटकामध्ये रामेश्वर भटची खलनायकाची भूमिका साकारतात आणि संपूर्ण महाराष्ट्रात 13 प्रयोग या मोठ्या नाटकाचे झाले. संगमनेर व्यापारी असोसिएशनचे सेक्रेटरी म्हणून सुद्धा काम पाहत आहेत. फ्रीडम पॉवर पत्रकार आहे. संगमनेर तालुका पत्रकार संघाचे सचिव म्हणून काम पाहतात. नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर आहे आणि स्वतःचं सोनं म्हणजे आपण सुवर्णकार दुकान आहे, पण अभिनय क्षेत्रामध्ये आवड असल्यामुळे त्या नाटकामध्ये अत्यंत मोलाची भूमिका साकारतात. सामाजिक कार्यात सुद्धा मोठं योगदान आहे, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. त्यानंतर दीपाली प्रशांत कोल्हार, दीपाली प्रशांत कोल्हार सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात उल्लेखनीय कामगिरी दीपाली त्यांची आहे. गेली कित्येक वर्षापासून अबॅकस वैदिक मॅथशास्त्राच्या माध्यमातून अनेक मुलांना बौद्धिक विकास त्यांनी साधला आहे. बचत गटांमार्फत महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्याचे काम करतात. अबॅकस सारखा अवघड वाटणारा हा विषय तो मॅडम शिकवतात आणि वरचं दीपालीताई प्रशांत कोल्हार एकच असेल ना? तुमचं नाव? अरे हा, हे मादी हे घेतो. यानंतर संपत्ती शिवाजी कदम, साताऱ्याच्या स्वकष्टात बळावर त्यांनी उद्योग व्यवसाय उत्तुंग भरारी घेतली आहे. ज्योतिर्लिंग क्लब सेंटरच्या माध्यमातून साताऱ्याच्या मालकीने आणि खूप मोठी उद्योजिका साताऱ्यातली आहे. खंबीरपणे आपला उद्योग व्यवसाय एकटी सांभाळत आहे. समिता ना? त्यानंतर समिता शरद कुदळे, स्वकर्तृत्वावर व्यावसायिक क्षेत्रात त्यांनी सुद्धा उत्कृष्ट भरारी घेतली आहे. एक ब्युटिशियन म्हणून तर त्यांचा नावलौकिक आहेच. याबरोबरच मुलांसाठी इंग्रजी माध्यमाची शाळा देखील त्यांनी सुरू केली. शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान दिलं आणि सामाजिक कार्यात सुद्धा अग्रेसर असणारी ही व्यक्ती आहे. ते जावेद मेटकरी आले का मॅडम? जावेद मेटकरी नाही आले का? आणि हे पठाण आले.
मी सर्वांना विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हावं आणि आदरणीय सत्यजित दादांना विनंती करतो, आपण शुभेच्छा या ठिकाणी द्याव्या.